जय जय पांडुरंग बुद्ध बुद्ध विटेवरी या आपल्या आवडत्या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण श्री संत तुकाराम महाराजांचा एक अभंग पाहणार आहोत. कारण याच्यापूर्वी जो मी व्हिडिओ काढला की चांगल्या चांगल्या लोकांनी किंवा एका विद्वान माणसांनी देखील श्री संत तुकाराम महाराज झालेत किंवा नाही झालेत किंवा त्यांच्या अस्तित्वावर त्यांनी शंका उत्पन्न केली, त्याच्या संदर्भात मी व्हिडिओ आता दिला असतो, एक तासा दोन तासापूर्वी दिला तो. तदनंतर माझ्या लक्षात असं आलं की तुकारामाची एखादी गाथा अशी सांगावी की जेणेकरून ती धम्मपदाला लागू व्हावी. आता धम्मपद तर तुम्हाला तर माहितीच आहे, बौद्ध वाङ्मयामध्ये धम्मपदाला एक उच्चस्तम स्थान आहे, एक उच्चस्तम स्थान आहे. आणि त्याच्यामध्ये काय झालं, धम्मपदामध्ये धम्मपदामध्ये जे सत्तावीसावे जो सत्तावीसावा वर्ग आहे आणि त्या सव्वीसावा वर्ग आहे आणि त्या सव्वीसाव्या वर्गाचं नाव आहे ब्राह्मण वर्ग. खुद्द तथागत भगवान गौतम बुद्धानं ब्राह्मणांची काय लक्षणं असतात किंवा ब्राह्मण कसा असावा, ब्राह्मण कोणाला म्हणावे, याच्या याच्या संदर्भामध्ये ब्राह्मण वर्गामध्ये धम्मपदा या गाथेमध्ये भगवान बुद्धानं वर्णन केलेलं आहे. तद्वतच तशाच पद्धतीचं वर्णन आपणाला कुठं संत तुकाराम महाराजांच्या गाथेमध्ये मिळते की काय? अर्थात मला माहीत आहे ते मिळणारच आहे हो, नाही का? आणि त्याच्यामुळं मी या दोन्ही गाथांचं, तुकारामाची तुकाराम श्री संत तुकाराम महाराजांची गाथा आणि अभंग क्रमांक आहे तीस, तद्वतच धम्मपदामध्ये असणारी गाथा धम्मपद सव्वीसवा भाग ब्राह्मण वर्ग आणि त्याच्यामध्ये असणारा एक सतरा अठरा क्रमांकाची गाथा. तर काय सांगितलं इथं, प्रथम तुकाराम महाराज काय सांगतात पाहता. कारण काय तुम्ही म्हणताल हा विषय कुठला कसा, याचा उलगडा तुम्हाला होईल ना, हळूहळू होईलच उलगडा. परंतु संयमी म्हणजे काय असतं, ब्राह्मण कोणाला म्हणावं, तो किती संयमशील असतो, तो किती पावित्र्य असतो, तो किती निष्कलंक असतो, तो किती निस्वार्थ बुद्धीचा असतो, याच्याचा याचा उपवापोह धम्मपदामध्ये ब्राह्मण वर्गामध्ये केलेला आहे. तद्वतच त्याची गुणलक्षणं कशी असावीत याचा उहापोह देखील श्री संत तुकाराम महाराजांनी आपल्या गाथेमध्ये केलेला आहे. आणि ती गाथा अशी आहे पहा. महारास शिवे महाराला शिवल्यानंतर महारास शिवे कोपे ब्राह्मण तो नव्हे. ब्राह्मणाला शिवल्यानंतर जो राग राग करतो, जो क्रोधानं युक्त होतो, तर अशा क्रोधयुक्त क्रोध असलेल्या व्यक्तीला जरी तो ब्राह्मण असला तरी त्याला मी ब्राह्मण मानत नाही. श्री संत तुकाराम महाराज काय म्हणतात पुन्हा पहा. महाराज याचा अर्थ केवळ महार हा समाज नव्हे तर अस्पृश्य जातीला किंवा हे जे आपण सोवळं ओवळं जे म्हणतो ना आपण, तर त्याच्या संदर्भात ही अशी गाथा घ्यायची. केवळ इथं महारास हा शब्द जरी असला, महारास शिवे, तर महारास शिवे याचा अर्थ असा होतो की जे जाती अंताच्या शेवटच्या क्षण शेवटच्या जात्यांताच्या शेवटच्या टोकाला जे शूद्र म्हणून गणले गेलेत अशा व्यक्तींना जरी ब्राह्मणाचा स्पर्श झाला तरी त्या ब्राह्मणानं रागावू नये, आणि जर तो रागावलाच तर तो ब्राह्मण नव्हे. इति श्री संत तुकाराम महाराज. महारास शिवे कोपे ब्राह्मण तो नव्हे, तया प्रायश्चित्त काही द्या त्याग करिता नाही. नातळे चांडाळ त्याचा अंतरी विटाळ, ज्याचा संग चित्ती तुका म्हणे तो ते अति. अशा पद्धतीनं जे जातीय निर्मूलन किंवा एक भेदभाव पाळला जात होता तर त्या भेदभावाला पूर्णपणे फाटा देण्याचं काम, तिलांजली देण्याचं काम श्री संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगामधून दाखवून दिलेलं आहे. आज आपण पाहतो की ब्राह्मण हा एक टीकेचा विषय होऊन राहिलेला आहे. लोकांना उठाव सुटाव, कोणी उठावं आणि ब्राह्मणावर टीका करावी, ब्राह्मणाला चार शिव्या दिल्या म्हणजे फार मोठं सार्थक झालं की काय, याच्या जन्माचं सार्थक झालं की काय, असंही वाटणारी काही माणसं असतात. परंतु भगवान बुद्धाने देखील सांगून टाकलेलं आहे काय, जो चीड व्यक्त न करता, जो चीड व्यक्त न करता, एक शब्द एक झाला नाही तुकाराम महाराजांचा आणि भगवान बुद्धांचा, जो चीड व्यक्त न करता अपशब्द म्हणजे शिवीगाळ, हां तीन तीन तासात बामण खपवून म्हणणारे, तर असं बोलू नये कोणाचं. तीन तासात कुठलीही जात खपत नसते, आणि ती जर जात अशी जर उतावळे वगैरे असते तर मग क कधीच एक विध्वंस झाला असता. पण तसं नाही, ब्राह्मण हा संयमी असावा, संयमी असतो त्यालाच ब्राह्मण म्हणावा, ब्राह्मण म्हणतो कोण? श्री संत तुकाराम महाराजांनी भगवान बुद्ध, त्यालाच मी ब्राह्मण म्हणतो. जो चीड व्यक्त न करता अपशब्द अकोसं वधबंधं च अड्डुठ्ठो तिथिखती खंती बलं बलानिकं तमहं ब्रूमि ब्राह्मणं. छेत्वा नंदीवरतं च सदां सहनुकं उकितं पळिदं बुद्धं तमहं ब्रूहि ब्राह्मणं. न चाह ब्राह्मण ब्रूमि योनि जमत संभवता भोवादादि नाम सो होती सोची स किंचन अकिंचन अनादानं तमहं ब्रूमि ब्राह्मणं. ब्राह्मण कुलात जन्मला किंवा ब्राह्मण मातेच्या उदरी आला म्हणून कोणी ब्राह्मण होत नसतो बाबा, तर तो निष्कलंक असावा लागतो, तो भोगवादी नसावा. अशा पद्धतीची लक्षणं आपल्याला इथं सांगितलेलं आहेत. आणि म्हणून शेवटची गाथा एक घेतो तुम्हाला. न जटा निगोतेनच जच्चा होती ब्राह्मणो यस्मिन् सच्चं धम्मो च सूचो सोच ब्राह्मणो. जटांनी वंश परंपरेने किंवा जन्माने कोणी ब्राह्मण होत नाही, परंतु ज्याच्या ठाई सत्य सत्वशीलता वसतात, शुद्ध भाव असतो, अशांनाच आपण ब्राह्मण म्हणतो, असे भगवान बुद्ध या ठिकाणी म्हटलेले आहेत. आणि त्याच तद्वतच श्री संत तुकाराम महाराजांनी देखील तसंच म्हटलेलं आहे की नातळे चांडाळ त्याचा अंतरी विटाळ, ज्याच्या संगचित ज्याच्या संगचित्ती तुका म्हणे ते ययाती. जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी.